शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने खरीपातील विविध पिकांच्या बियाणाकरिता अर्ज घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पोर्टलची अंतिम तारीख किती असेल हे आत्ताच सांगता येणार नाही. त्याच्यामुळे माझी शेतकऱ्यांना अशी विनंती राहील की त्यांनी लवकरात लवकर आपल्या खातेदारांचे ऑनलाईन अर्ज बियाणासाठी करून घ्यावे. शेतकरी बांधवांनो, अर्जाची प्रक्रिया खूपच सोपी आहे. तुम्हाला महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन भेट द्यायची आहे किंवा तुमच्या नजीकच्या कॉम्प्युटर सेंटरवर जाऊन तिथे महाडीबीटी पोर्टलवर आपलं अकाउंट उघडायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी तुम्हाला तुमची 7/12 8 आधार, बँक पासबुक आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबरची आवश्यकता असते. त्यानंतर उर्वरित प्रक्रिया ही तुम्हाला ते कॉम्प्युटरवरील सहकारी मित्र करून देतील किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील तुमचं लॉग इन क्रिएट करून विविध घटकांसाठी म्हणजे बियाणे सोडता विविध घटकांसाठी देखील तुम्ही तुमचे अर्ज करू शकता. शेतकरी बांधवांनो, बियाणासाठी अर्ज करताना सुरुवातीला तुमचं प्रोफाईल क्रिएट करावे लागेल. प्रोफाईल क्रिएट करताना वरील कागदपत्र सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कागदपत्र आणावे लागतील. एकदा प्रोफाईल क्रिएट झाल्यावर तुम्ही एका क्लिकवर फक्त 23 रुपयामध्ये कोणत्याही घटकाला म्हणजे शेततळे असेल, ठिबक असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टर चालित यंत्र असेल, अशा प्रकारच्या कोणत्याही घटकाला तुम्ही अर्ज करू शकता. शेतकरी बांधवांनो, आज आपण पर्टिक्युलरली बियाणाला अर्ज कसं करायचा याची एक तोंडी प्रक्रिया समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, लॉग इन क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला जे सीडचं सीड, केमिकल आणि फर्टिलायझर म्हणजे बियाणे, केमिकल्स म्हणजे कीटकनाशके आणि फर्टिलायझर म्हणजे खते, ह्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं बियाणे आणि बियाणाचा प्रकार निवडायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे, तुमचा सर्वे नंबर निवडायचा आहे. सर्वे नंबर निवडल्यानंतर तुमचा मेन कॉम्पोनंट आपोआप तिथे ॲटोमॅटिक येईल, तो निवडायची गरज नाही आहे. आणि कॉम्पोनंटमध्ये तुम्हाला सीड किंवा बियाणे हा घटक निवडायचा आहे. त्यानंतर पिकामध्ये तुम्हाला ज्या पिकाच्या बियाणाची आवश्यकता आहे तो पीक निवडायचं त्या ठिकाणी तुम्हाला. मग तुम्हाला ऑप्शन दिसतील बाजरा, कापूस, भुईमूग, ज्वार, मूग, तूर, सिसॅमम म्हणजे तीळ, सोयाबीन इत्यादी प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसतील. शेतकरी बांधवांनो, मराठवाड्यामध्ये प्रत्येक वेळीस किंवा जास्तीत जास्त वेळी हे सोयाबीनच्या बियाणाकरता अर्ज मागवले जातात. त्यामुळे तुम्हाला तिथे सोयाबीन हा पिकाचा प्रकार निवडायचा आहे. नंतर नंतर जी subsidy जो प्रकार आहे त्यामध्ये इथं बरेचसे शेतकरी काय करतात, सर्टिफाईड सीड डिस्ट्रीब्युशन म्हणजे प्रमाणित बियाणे वितरण यावर क्लिक करतात. मग यावर क्लिक केल्यामुळे काय होतं की त्यांना पूर्ण बियाणं हे मिळत नाही, म्हणजे बियाणं डायरेक्ट न मिळता त्याला subsidy 50% मिळते. म्हणजे तुम्हाला बियाणं कोणत्याही कृषी केंद्रामधून दिलेल्या कृषी केंद्रामध्ये खरेदी करून तुम्हाला त्यावर 50% subsidy मिळते. परंतु जर अर्ज करतानाच तुम्ही प्रात्यक्षिक म्हणजे डेमॉन्स्ट्रेशन या घटकाला जर अर्ज केला तर तुम्हाला डायरेक्ट कृषी विभागाकडून जी बियाणाची बॅग किंवा बियाणाची पिशवी तुम्हाला मिळते. त्यामध्ये मग तुम्ही डेमॉन्स्ट्रेशनला सिलेक्ट करा आणि हाय यील्डिंग सीड व्हरायटीला किंवा जास्त उत्पादन, अधिकतम उत्पादन देणाऱ्या जातीला निवडा. नंतर खताचा प्रकार ऑटोमॅटिक तिथे येतो. नंतर जी वाण आहे त्याला न्यू करायचं, नवीन वाण. आणि वाणाच्या प्रकारामध्ये मग तुम्हाला एकूण 18 प्रकारची सोयाबीनची वाणं या ठिकाणी उपलब्ध आहेत. परंतु जे वाण कृषी विभागाकडे आलेले आहे त्या तालुक्यासाठी तेच वाण तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे एवढं काही समजा बॉदर करण्याची गरज नाही की कोणतं वाण निवडावं. तुम्ही कोणत्याही प्रकारचं वाण त्या ठिकाणी निवडू शकता. तिथं बरेचसे JS सिरीजचे वाण दिलेले आहेत, MAUS चे सिरीजचे वाण दिलेले आहेत, MACS चे वाण दिलेले आहेत, KDS चे वाण दिलेले आहेत, PDKV चे वाण दिलेले आहेत. या सर्व प्रकारचे विविध प्रकारचे एकूण 18 वाण या ठिकाणी सोयाबीनचे दिलेले आहेत. परंतु तुम्हाला कोणत्याही एका प्रकारचं वाण इथे सिलेक्ट करून पुढे जायचं आहे. म्हणजे तुम्हाला जे तालुक्याला वाण उपलब्ध होईल तेच वाण तुम्हाला त्या ठिकाणी त्याची बॅग दिली जाते. तर इथं तुम्ही MAUS 162 select करून पुढे जावं आणि नंतर जो टोटल एरिया आहे ते तुमचा तिथं दिसेल. आणि त्या प्रात्यक्षिकासाठी तुम्हाला किती एरिया निवडायचा, तर तुम्हाला एकूण 0.40 म्हणजेच 0.40 हेक्टर किंवा 40 गुंठे किंवा 40 आर किंवा 1 एकर एवढा एरिया तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि मग तुम्हाला साधारणतः अंदाजे 22 किलो प्रति एकर याप्रमाणे तुम्हाला बियाणे मिळू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो ॲड कॉम्पोनंट करायचा आहे, घटक ॲड करायचा आहे. घटक ॲड केल्यानंतर तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट तुम्हाला फक्त 23 रुपये 60 पैसे एवढंच इथून कटणार आहे. ऑनलाईन तुमच्या गुगल पे, फोनपे किंवा तुमच्या डेबिट क्रेडिट कार्डवरून ते करू शकता. जर बाहेर गेला तर तुम्हाला समजा जे काय आहे त्यांचे चार्जेस ते द्यावा लागतील, परंतु मोबाईलवरून तुम्हाला फक्त 23.60 रुपये एवढेच द्यायचे आहेत. आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला मॅसेज तसा येईल आणि निवड झाल्यानंतर तुम्हाला निवडीचा पण मॅसेज येईल. आणि जूनच्या सुरुवातीच्या 1-2 किंवा 15 दिवसानंतर पाऊस पडल्यानंतर कृषी विभागाकडून यादी जाहीर केली जाईल आणि त्या यादीद्वारे तुम्हाला तुमचं बियाणं आधार आणि सातबारा अट यांच्या झेरॉक्सच्या आधारे तुम्हाला दिले जाईल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती बियाणाला अर्ज करायची प्रक्रिया. कशी वाटली नक्कीच कळवा. आमचं जर चॅनल तुम्हाला योग्य वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि येणाऱ्या खरीप हंगामासाठी सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.